आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुठल्याही संकटांचा सामना कसा करायचा, वाईट वेळ असेल तर त्या वाईट वेळेचा सामना कसा करायचा. अडचणी आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत. अडचणी आल्यावर प्रत्येकजण आपल्याला हाच सल्ला देतो की अडचणींचा सामना करायला शिक, पण त्यावेळेस तुम्ही किती घाबरलेले असतात हे फक्त तुम्हाला माहीत असतं. पुढे काय होईल, कसं होईल या विचारात तुम्ही असतात. तुमच्या परीक्षा आहेत, परीक्षेचं टेन्शन आहे, तुम्हाला नोकरी हवी आहे पण ती मिळत नाही, तुम्हाला काही खरेदी करायची आहे पण तुमच्याकडे पैसे नाहीत. सांगायचं तात्पर्य हेच की आयुष्याच्या प्रत्येक पावलावर अडचणी आहेत. सकाळी उठल्यापासून अडचणी असतात आणि रात्री झोपेपर्यंत त्या संपलेल्या नसतात. तर तुमच्या समोर येणाऱ्या अडचणींचा सामना कसा करायचा ते या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण 3 स्टेप बघणार आहोत ज्या कुठल्याही अडचणींचा सामना करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि या 3 स्टेपचा वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही अडचणींचा सामना सहज करू शकता. चला तर मग बघूया त्या 3 स्टेप कुठल्या. नंबर 1, आयडेंटिफाय. कुठल्याही अडचणींचा सामना करण्यासाठी अगोदर अडचणी काय आहेत ते ओळखायला शिका आणि त्या खरंच आहेत का नाही हे देखील तुम्हाला ओळखता यायला हवं. आता अडचणी खरंच आहेत की नाही याचा अर्थ काय झाला? आपण जन्माला आल्यापासूनच काही अडचणी सोबत घेऊन येतो आणि त्या आपल्या मृत्यूपर्यंत आपल्या सोबत राहतात. जसं की लोकांचे टोमणे. लहानपणी आपल्याला सगळे ओरडत असतात आणि आपल्या तरुणपणी आपल्याला कुणीही साथ देत नाही. या गोष्टींना जर तुम्ही अडचणी समजत असाल तर तुम्ही प्रत्येक क्षणाला दुःखातच जगाल. यासारख्या अडचणींना तुम्हाला दुर्लक्ष करावं लागेल. या गोष्टी दुसऱ्यांच्या आहेत, दुसऱ्यांमुळे आहेत, ज्यांच्या असण्यात तुमचा काहीही रोल नाही. अशा गोष्टींचं टेन्शन घेणं सोडून द्या. तुमच्या टेन्शन घेण्याने काहीही होणार नाही आणि तुम्ही बोलून लोकांना सुधारायला जाल तर ते तसं होणार नाही. मग तर तुमचं कल्याण झालंच म्हणून समजा. याच आयडेंटिफिकेशनच्या ओळखण्याच्या स्टेपला दुसऱ्या एका उदाहरणाने समजून घेऊया. तुमची परीक्षा आहे 2 महिन्यांवर आणि याच काळात तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडलं किंवा तुमच्या घरात तुमचा स्वतःचा ॲक्सिडेंट झाला. आता परीक्षा तर 2 महिन्यांवर आहे आणि तुम्ही ॲक्सिडेंट होऊन बिछाण्यावर पडून आहात. आता ही आहे तुमच्यासाठी अडचण. समोरच्या सगळ्या गोष्टी यावर डिपेंड राहतात की तुम्ही या वेळेत काय ॲक्शन घेता. म्हणून प्रत्येक अडचणीत तुम्हाला हे ओळखता यायला हवं की कुठल्या अडचणींमध्ये आपण मार्ग काढू शकतो किंवा कोणत्या अडचणी आपल्या हद्दीत आहेत, आपण त्यांना सोडवू शकतो आणि कोणत्या अडचणी आपल्या हद्दीच्या बाहेर आहेत किंवा आपण त्यात हस्तक्षेप करू शकत नाही, त्या इतरांमुळे आहेत.
आणि माझ्या हातात जे आहे ते म्हणजे फक्त माझं काम करत राहणं. म्हणून तुम्हाला हे ओळखता यायला हवं की समोरची अडचण ही खरंच तुमच्यासाठी आहे का किंवा ती तुम्ही सोडवू शकता का. इतरांमध्ये आपला वेळ किती घालवायचा किंवा इतरांच्या अडचणींना आपलं समजून त्यात आपण किती वेळ घालवायचा हे आपल्याला ओळखता यायला हवं. नंबर 2, ॲक्सेप्टन्स, स्वीकारणं. तुम्हाला हे माहीत आहे, जर तुम्ही आता काही नाही केलं तर तुम्हाला भविष्यात एकतर काहीतरी कमी मिळेल किंवा तुम्हाला नुकसान सहन करावं लागेल आणि तुमचं हे नुकसान होण्याला तुम्ही एखादी स्टेप घेऊन कमी करू शकता किंवा टाळू शकता. आणि माझा हस्तक्षेप करणं या अडचणींमध्ये खूप गरजेचं आहे असं म्हणून तुम्ही त्या अडचणींचा स्वीकार करा आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करा. काही अडचणी आल्या तर आनंदाने त्यांचा स्वीकार करा आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा त्या अडचणी पूर्णपणे संपून जातील तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व खुललेलं असेल, तुमच्यात सुधारणा झालेली असेल. तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत आहेत तर त्या तुमच्यासाठी चॅलेंज आहेत, ते तुम्हाला आणखी चांगलं आणि मजबूत बनवण्यासाठी येतात. म्हणून अडचणींचा स्वीकार करा, त्यांचा सामना करा. आपल्या आयुष्यात काहीच अडचणी नाही असं आयुष्य किती बोरिंग असेल. आलेल्या अडचणी सोडवताना तुमचा वेळ निघून जातो आणि तुम्ही अधिक सक्षम आणि मजबूत बनता. आपल्या अडचणी या आपल्या चॉईस नसतात, त्या आपण निवडलेल्या नसतात, त्या आहेत तशा आपल्याला स्वीकाराव्या लागतात आणि त्यांचा सामना करूनच त्यातून बाहेर पडायचं असतं. अडचणींचा सामना करण्यासाठी या दोन गोष्टी तर आपण महत्त्वाच्या शिकलो. पहिली म्हणजे अडचण खरंच तुमची आहे का की दुसऱ्याची आहे ते ओळखायला शिका, आणि दुसरी म्हणजे खरंच तुमची अडचण असेल तर त्या अडचणीचा स्वीकार करा आणि तिचा सामना करा. आता महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे ॲक्शन. तुम्ही तुमची अडचण ओळखली आणि तिचा स्वीकार देखील केला. आता ती अडचण सोडवण्यासाठी तुम्हाला त्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, काहीतरी कृती करावी लागेल. तुम्हाला त्या अडचणीतून कसं बाहेर निघायचं आहे, त्या अडचणीचा कसा सामना करायचा आहे आणि त्यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला कळायला हवं. तुमच्या बहुतेक अडचणी एकतर तुम्हाला तोडून जातात, मोडून जातात किंवा काहीतरी देऊन जातात, जोडून जातात. प्रत्येक अडचणीची एक्सपायरी डेट असते. जसं तुम्ही औषध घेता, गोळ्या घेता, त्यावर एक्सपायरी डेट असते. एका ठराविक काळानंतर त्या औषधांचा काहीही उपयोग नसतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील बहुतेक अडचणी त्यांना एक्सपायरी डेट असते. ठराविक काळानंतर त्या आपोआप नष्ट होतात. म्हणून तुम्ही आज जे काम करत आहात ते तुम्हाला करत राहिलं पाहिजे.
उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही विद्यार्थी दशेत आहात आणि तुमच्या बाकीच्या मित्रांकडे गाडी आहे, पैसा आहे आणि मित्र तुम्हाला चिडवत आहेत, तुझ्याकडे काहीच नाही. अशा वेळेस तुम्ही काय करणार? अभ्यास सोडून पैसे कमवायला लागणार का? नाही. तुम्ही तुमचा अभ्यास करत राहणार आणि तुमच्या मेहनतीवर पैसा आणि गाडी मिळवणार. या अडचणीत तुम्ही काय केलं? तुम्ही जे काही काम करत होतात ते तुम्ही करत राहिलात. तुम्ही तुमचा अभ्यास करत राहिलात आणि तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही गाडी आणि पैसा सगळं काही मिळवलं. म्हणजेच अडचणींवर आपोआप मात होत राहिली. आणि जर तुम्ही अभ्यास सोडून माझ्याकडे पैसा नाही, माझे वडील गरीब आहेत हाच विचार करत राहिला असतात तर तुम्ही त्यातच अडकून राहिले असतात. या व्यतिरिक्त अशा बऱ्याच अडचणी असतात ज्यामध्ये तुम्हाला हस्तक्षेप करावा लागतो. तुम्हाला त्यांच्यामध्ये तुमचा निर्णय घ्यावा लागतो. त्या अडचणीच्या काळात तुमच्यासमोर काही पर्याय उभे राहतात आणि तुम्हाला त्या पर्यायांपैकी एखादा पर्याय निवडावा लागतो. उदाहरणार्थ, तुमचं लग्न झालं, 2 वर्षे सगळं काही सुरळीत चालू होतं, पण नंतर तुमच्या नवरा बायकोंमध्ये खटके उडायला लागले, भांडणं व्हायला लागली, छोट्या छोट्या गोष्टींमधून मतभेद व्हायला लागले. तर अशा वेळेस तुम्ही या अडचणींपासून दूर पळणार का? तर नाही, कारण तुम्हाला माहीत आहे वेळेनुसार या अडचणी कमी होत जाणार नाही तर आणखी वाढत जाणार आहेत. अशा वेळेस तुमच्याकडे 2 पर्याय राहतात. तुम्हाला एकमेकांसोबत राहायचं आहे की नाही, आणि जर सोबत राहायचं असेल तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींमुळे तुमच्यातील मतभेद संपून जातील, तुमची भांडणे होणार नाहीत, तुम्ही आनंदाने एकमेकांसोबत राहाल. अशा गोष्टी, अशा कृती तुम्हाला कराव्या लागतील. समोरचा चिडला असेल तर तुम्हाला स्वतःला शांत राहावं लागेल किंवा भांडण वाढू नये यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. काही गोष्टी सोडवण्यासाठी तुम्हाला संवाद साधावा लागतो. संवादाने बऱ्याचशा गोष्टींची उत्तरे मिळतात, भांडणे सोडवता येतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल सगळं करूनही काहीही होत नाही, अशा वेळेस तुमच्याकडे दुसरा पर्याय असतो. जेव्हा आपल्याकडे अडचणी येतात तेव्हा त्या अडचणींमध्ये अडकून राहायचं की नाही हे आपल्यावर अवलंबून असतं. म्हणून अडचणींचा सामना करण्यासाठी तिसरी महत्त्वाची स्टेप होती कृती करणे, म्हणजेच ॲक्शन घेणे. या होत्या त्या 3 स्टेप ज्यामुळे तुम्ही तुमच्या अडचणींचा सहजपणे सामना करू शकता. पहिली होती अडचणी ओळखणे, दुसरी म्हणजे त्या अडचणींचा स्वीकार करणे आणि तिसरी त्यावर ॲक्शन घेणे. अडचणी आल्यावर आपल्यापैकी बरेच लोक हीच तक्रार करतात की त्यांच्याजवळ काय नाही.
माझं असं म्हणणं आहे, तुमच्याकडे जेव्हा कधी अडचणी येतात, ज्यावेळेस तुम्ही अडचणीत असता त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला हे बघा की त्या अडचणीच्या काळात तुमच्याजवळ काय आहे. वाईट काळात हे लक्षात ठेवा की तुमच्याजवळ काय काय चांगल्या गोष्टी आहेत, कुठली चांगली माणसे आहेत, चांगले मित्र आहेत, कुठले रिसोर्सेस आहेत, पर्याय आहेत ज्यामुळे तुम्ही तुमच्या अडचणींवर मात करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.